Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना थंडी सुरू झाल्या झाल्या अगदी झटपट बनणारी अशी रेसिपी करणार आहोत. थंडीमध्ये प्रत्येकाने ही रेसिपी ना आवर्जून केलीच पाहिजे, कारण की आता मार्केटमध्ये सुद्धा खूप साऱ्या प्रमाणात वाटाणा आलेला आहे आणि वाटाणा खूप जास्त स्वस्तसुद्धा झालेला आहे. त्यामुळे प्रत्येकानेच ही रेसिपी केलीच पाहिजे. आणि आता वाटाण्याचा सीझन असल्यामुळे ना प्रत्येकाच्या घरात आत्ता म्हटलं ना तरी वाटाणा असणार आहे. आणि हा व्हिडिओ संपला संपला तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे मी अर्धी वाटी इतपत वाटाणे घेतले आहेत. आता हा पदार्थ ना मी 2 जणांसाठी करते, त्यानुसार इतकं साहित्य किंवा मग इतका वाटाणा पुरेसा आहे. वाटाणा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये 2 लसणाच्या पाकळ्या, 1 हिरवी मिरची आणि कोथिंबीर घातलेली आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. जिरं आपल्याला वाटतानाच घालायचं आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान असा येतो. आणि पाणी टाकून हे छान असं वाटून घेतलं आहे. पाहू शकता एकदम खूप जास्त सुद्धा पाणी घातलेलं नाही, अगदी थोड्या प्रमाणात पाणी घालायचं आहे. आता हे ना आपल्याला अगदी बारीक असं वाटायचं आहे. ज्या पद्धतीने आपण अद्रक लसणाची पेस्ट करतो ना अगदी त्याच पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल त्याचा वापर केला तरी चालेल. आता हा रवा नक्की कुठे वापरायचा आहे ना हे सुद्धा पुढे दाखवणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक बटाटा घेतलेला आहे किसून, उकडून घेतलेला बटाटा मी इथं किसून घेतलेला आहे. तुम्ही हाताने सुद्धा मॅश करू शकता, पण हाताने मॅश करण्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीने किसून घ्या, म्हणजे अगदी एकसारखा असा बटाटा कुस्करला जातो. कढई घेतली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल बघा अगदी एकदम घालू नका, अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला तेल घालायचं आहे. आता तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा इतपत पांढरे तीळ घालायचे आहेत. आता थंडी आहे त्यामुळे पांढरे तिळाचा मात्र आवर्जून वापर करा. आता जी आपण वाटून घेतलेली पेस्ट होती ना वाटाण्याची, ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. पेस्ट घालताना बघा गॅस मीडियम ठेवायचा आहे, जास्तसुद्धा फास्ट गॅस केला ना तर मग अगदी पेस्ट जी आहे ना ती खाली चिटकू शकते, त्यामुळे शक्यतो गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. आता मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही पेस्ट छान अशी परतून घ्यायची आहे. पाहू शकता पेस्ट अगदी अशा पद्धतीने हलवायची आहे सतत आणि अगदी छान अशी परतून घ्यायची आहे. हिरव्या वाटाण्याची कच्चा पाणा जास्तपर्यंत ना ही पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे. जर तुम्ही वाटाणा वाफळून घेतला ना तर मग तुम्हाला खूप जास्तसुद्धा पेस्ट जी आहे ना ती परतून घ्यायला लागणार नाही, पण शक्यतो अशा पद्धतीने झटपट करा म्हणजे वाफळायला सुद्धा लागणार नाही. पेस्ट बघा आता बऱ्यापैकी सुकलेली आहे, म्हणजेच त्यातलं जे पाणी आहे ना ते बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि जो आपण उकडून घेतलेला बटाटा होता ना तो यामध्ये घालून घ्यायचा आहे.
बटाटा घालून झाल्यावरती हे छान असं पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी अशा पद्धतीने मॅश करायचं आहे. जर तुमच्याकडे मॅशर असेल ना त्याने तुम्ही मॅश केलं ना तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा अगदी छान असं हलवून घेतलं आहे. जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं आहे. जितका रवा घेतला आहे ना तितकाच पाण्याचा इथे मी वापर केलेला आहे. फक्त पाणी इथे ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं होतं, कारण की त्याला बऱ्यापैकी पेस्ट लागलेली होती. आता यामध्ये बघा लगेच आपल्याला रवासुद्धा घालून घ्यायचा आहे. ज्या वाटीने तुम्ही रवा मोजून घ्याल ना त्याच वाटीने तुम्हाला इथे पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. आता यामध्ये ना तुम्ही रव्याचं प्रमाण कमी जास्तसुद्धा करू शकता. इथे मी मोजून 3 चमचे इतपत रवा घातलेला आहे. तुम्ही जर 5 ते 6 चमचे घातले ना तरीसुद्धा चालणार आहे. आता पुन्हा हे छान असं हलवून घ्यायचं आहे. बघा यामध्ये ना थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे आणि झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटासाठी हलकीशी वाफ काढून घ्यायची आहे. पाहू शकता झाकण ठेवल्यानंतर इथे मी गॅस अगदी बारीक केलेला आहे. तुम्ही जर फास्ट गॅस केला ना तर हे खाली खूप जास्त लागू शकतं, त्यामुळे शक्यतो स्लो गॅसवरतीच तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तोपर्यंत यासाठी आपण एक चटणी करणार आहोत. ही चटणी करणं खरं तर ऑप्शनल आहे. तुम्ही ही रेसिपी ना नुसती तशी खाल्ली ना तरीसुद्धा खूप जास्त अप्रतिम लागते. पण जर पुदिना असेल तर आवर्जून ही रेसिपी किंवा ह्या रेसिपीसाठी ही चटणी करा. आता बघा पुदिना घेतला आहे मूठभर आणि तेवढीच आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. जेवढा तुम्ही पुदिना घ्याल ना तितकीच कोथिंबीर घ्या. आता यामध्ये ना आपल्याला एक हिरवी मिरची घालायचं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण की आपण जी रेसिपी करतोय ना किंवा जो पदार्थ करतोय ना त्यामध्ये सुद्धा मिरचीचं प्रमाण घेतलेलं आहे. जर लहान मुलांसाठी करत असाल तर चटणीमध्ये मिरची नाही घातली तरी चालेल. अगदी थोडासा लहानसा अद्रकचा तुकडा घातलेला आहे. 4 पाकळ्या लसणाच्या सोलून घातलेल्या आहेत आणि अगदी थोडंसं आपल्याला इथे लिंबाचा रस घालायचा आहे. चमच्याने मोजला की 1 चमचा इतपत लिंबाचा रस मी इथे घातलेला आहे. लिंबाचा रस आवर्जून घाला, कारण की या पदार्थाला ना किंवा या चटणीला लिंबाच्या रसाने अजून जास्त छान टेस्ट येते. अगदी थोडीशी साखरसुद्धा घालायची आहे, म्हणजे चटणी थोडीशी आंबट गोड तिखट होते. त्यामुळे साखर नसेल तर गूळ घाला किंवा मग गूळ नसेल तर तुम्ही साखरेचा वापर केला तरी चालेल. पाणी टाकून अगदी फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे याची. पाहू शकता अगदी छान अशी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही चटणी ना इतपत मी घट्ट ठेवलेली आहे, पण जर तुम्हाला जास्त पातळ आवडत असेल किंवा मग यापेक्षा सुद्धा तुम्हाला जर घट्ट ठेवायची असेल ना तर ती सुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता.
मीठसुद्धा इथे मी अगोदरच घातलं होतं, पण मीठ घालताना थोडासा व्हिडिओ स्किप झालता. आता चटणी आपली तयार झालेली आहे. तोपर्यंत जे आपलं बॅटर जे आहे ना ते सुद्धा थंड झालेलं आहे बघा. आता ह्या बॅटरचं आपल्याला नक्की काय करायचं आहे ना हे सुद्धा पुढे सांगते, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. आणि ही रेसिपी ना नक्कीच आवर्जून करा, पाहुणे रावळे आल्यावर करा किंवा मग मुलांच्या डब्याला जर काही द्यायचं सुचत नसेल तर नक्कीच हा पदार्थ देऊन बघा. आता बघा याचे आपल्याला छोटे छोटे कटलेट करायचे आहेत. पाहू शकता अगदी या पद्धतीने. तुम्ही ना याला कोणताही आकार देऊ शकता, गोलाकार करा किंवा मग अशा पद्धतीने चपटे केले ना तरी चालेल, किंवा मग जर तुमच्याकडे नानकेटचा कोणता साचा असेल त्याने सुद्धा तुम्ही याला आकार देऊ शकता. पाहू शकता अगदी या पद्धतीने असा गोलाकार आकार मी दिलेला आहे. अगदी पटकनी होतात तयारसुद्धा, जास्तसुद्धा वेळ लागत नाही. बघा अगदी याच पद्धतीने आता सगळे कटलेट मी तयार करून घेणार आहे. जर तुम्हाला सकाळच्या गडबडीत करायचं असेल ना तर तुम्ही संध्याकाळचेच अशा पद्धतीने कटलेट फ्रीजमध्ये करून ठेवू शकता एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये, आणि सकाळ तुम्ही गरम गरम हे तळू शकता. जर तळायचे नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे ना हे सुद्धा पुढे दाखवलं आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. जर तुम्ही व्हिडिओ स्किप करून पाहिला ना तर नक्कीच आपण रेसिपी काय करतोय किंवा पदार्थ काय करतोय ना हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. आता बघा याच पद्धतीने सगळे कटलेट तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. पाहू शकता एक 5 कटलेट मी तयार करून घेतले आहेत आणि दिसायला सुद्धा अगदी छान दिसतात, त्यामुळे मुले सुद्धा अगदी आवडीने खाणार आहेत. ज्यांना वाटाणा आवडत नाही ना त्यांच्यासाठी नक्कीच ही कटलेटची रेसिपी बनवून द्या. आता बघा इथे आपण रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तो घेतला तरी चालेल, पण शक्यतो या रेसिपीसाठी ना बारीक रव्याचाच वापर करा. आता रव्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं आहे आणि हे छान असं यामध्ये घोळून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी हलक्या हाताने हा रवा याला आपल्याला लावून घ्यायचा आहे. अगदी सगळीकडून कोटिंग करायचं आहे बघा. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच एकदा करून पहा. हा पदार्थ ना तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता, कारण की नेहमीच्या नाश्त्याला आपण पोहे, उपमा, शिरा वगैरे करतच असतो, पण नक्कीच अशा पद्धतीचा थोडासा वेगळा नाश्ता करून पहा. आता वाटाण्याचा सीझनसुद्धा चालू आहे, त्यामुळे प्रत्येकाने असे वेगवेगळे वाटाण्याचे पदार्थ केलेच पाहिजे. आणि आपल्या चॅनलवरती ना खूप साऱ्या वाटाण्याच्या रेसिपी आहेत, त्यामुळे त्यासुद्धा तुम्ही नक्कीच पहा, तुम्हाला त्यासुद्धा रेसिपी खूप जास्त आवडणार आहे. आता बघा सगळ्या कटलेटला आपण रवा लावून घेतलेला आहे. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती पॅन तापत ठेवलेला आहे. पॅन तापलं की त्यावरती मी अगदी थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही तुपाऐवजी ना तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण अजून जर हेल्दी रेसिपी करायची असेल नाही तर नक्कीच इथे तुपाचा वापर करा. आता बघा इथे आपल्याला तळायचं वगैरे नाही आहे, त्यामुळे हलकंसं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे बघा.
तुम्ही ही रेसिपी ना तळूनसुद्धा करू शकता. तळूनसुद्धा अगदी कुरकुरीत असे हे स्नॅक्स लागतात, पण शक्यतो अशा पद्धतीने शॅलो फ्राय केले की अगदी कमी तेलकट होतात आणि खायलासुद्धा छान लागतात. आता बघा, याची एक बाजू ना आपल्याला छान अशी गोल्डन करून घ्यायची आहे. खूप जास्तसुद्धा गोल्डन करायची नाही, हलकासा असा बदामी रंग आला ना की एक साईड पलटी करून घ्यायची आहे. आता आपल्याला हे ना बारीक गॅसवरतीच फ्राय करून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा फास्ट गॅस करायचा नाही, कारण की आपण याला रवा लावलेला आहे. दोन्ही साईडने छान असे भाजून घेऊया. आता पाहू शकता छान असा रंग आलेला आहे याला बदामी असा. तुम्हाला जर अजून जास्त रंग आणायचा असेल ना तर तुम्ही अजून थोडा वेळ ठेवले ना तरीसुद्धा चालेल. बघा, वरणसुद्धा अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. आता गॅस बंद करून घेऊया आणि एका चटणीसोबत आपण हे सर्व करून घेऊया. पाहू शकता यासोबत आपण ना पुदिन्याची चटणी केली होती, पण जर तुम्ही नुसते खाल ना तरीसुद्धा अगदी अप्रतिम लागतात. अगदी सॉफ्ट असे हे बाईट्स म्हणा किंवा तुम्ही याला नगेट्स म्हणू शकता, किंवा आपण मुलांना बाहेरून विकत जे नगेट्स आणतो ना ते न देता अशा पद्धतीचे पौष्टिक तुम्ही घरीच बनवू शकता. पाहू शकता आतून खूप जास्त सॉफ्ट झालेले आहेत आणि खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतात. चहाबरोबर तुम्ही खा किंवा मग नुसते खाल्ले ना तरीसुद्धा छानच लागतात. तर आजची ही झटपट बनणारी वाटाण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका.